पहाटेची वेळ आहे आणि सासू सुना एकत्र जात्यावर बसलेल्या आहे पीठ दळण्यासाठी. जुन्या काळची गोष्ट सांगतो. आणि जातं चालू झालेलं आहे. आता जातं नाही, त्यामुळे आता नाटकाचा जमाना आहे, त्यामुळे मी आपलं नाटक करून दाखवतो. जातच राहिलं नाही ना मंडळी. जोपर्यंत जात ही संस्कृती महाराष्ट्रात होती ना, एक एक शब्द ऐका बरं का मुलींनो, मुलींनो म्हणलं मी बरं का, जातं फिरतंय, इफेक्ट होत, पीठ दळलं जातंय, सासू सुना समोर बसलेले आहे, जात्यावरची ओवी गात आहे. कोंबडा घाली साद. आता जुन्या माता माऊलींना माहिती असेल ओवी काय ती, कारण आता मेरे रश्के कमर म्हणायला लावलं तर हे ओवी म्हणतील, ते बी पिठाच्या गिरणीच्या बाहेर, ते बी दळण दळायला बाई जात नाही, नवराच जातो. त्यामुळे तो कवाली म्हणल्याशिवाय दुसरं काय म्हणू शकत, काय करणार बिचारा तो. तुम्हें दिल लगी भूल जा, कोंबडा घाली साद. पहाटेची वेळ आहे, कोंबडा घाली साद, जग समद हे जाग झालं ग समद हे जाग झालं. लगेच एक मूठभर तांदूळ तर चिमूट घेतली आणि जात्याच्या पाळ्यात टाकली. माझ्या लल्लाटी चिरी घर. लक्षात ठेवा मुलींनो बरं का, आता ज्या लग्नाला आल्या त्यांनी तर पहिले लक्षात ठेवा. माझ्या लल्लाटी चिरी घर उजळली बाई ग उजळली बाई. या पृथ्वी तलावरती एका बाईसाठी किंवा एका स्त्रीसाठी जर सर्वात मोठं जर आभूषण जर काय असेल तर तिचा, जिचा गेलाय तिला विचारा. मग टाळ्या वाजवा की आता.
आयांनी पहिलं मुलींना हे शिकवलं पाहिजे, बाई तुझ्या बापाबरोबर मी कशी नांदले. भले आई बापाला म्हणत असते काय, मी होते म्हणून अख्ख्या जगामध्ये डायलॉग चाललेला आहे, मी होते म्हणून तुमच्यासाठी, नाही तर तुमच्या बरोबर कुणी संसार केला नसता. आणि खरंच आहे, टाळ्या वाजवा, ती होती म्हणूनच संसार झाला, नाही तर संसार झाला. माझ्या लल्लाटी चिरी ग उजळली बाई ग उजळली बाई, माहेराची मंगळाई, माहेराची मंगळाई, दूध देईल माझ्या म्हशीला, ढगा वाचून आभाळ जणू गंगेत जळ, तस केलं म्या निर्मळ, घर माझ घर माझ ग. जात्यावरच्या ओव्या, ज्या ओवीवरती लोक PhD करतात, जनाबाईच्या एका ओवीवरती सुंदर माझे जाते ग फिरते बहुत, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. तुम्हाला गंमत बघायची का? हा, आता फक्त माझ्या पाठीमागे एवढं म्हणायचं. काय म्हणायचं? ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा, एवढंच म्हणायचं. बघा, पुरुषांपेक्षा स्त्रियांना संगीत शिकवायची गरज लागत, म्हणून बायका जात्यावरती दळण. बघायची गंमत, ते सुरेलच म्हणणार. तुम्ही काय म्हणायचं? ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा, सुंदर माझे जाते ग फिरते बहुत, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला, ओव्या सासू आणि सासरा दिरतो तिसरा, सासू आणि सासरा दिरतो तिसरा, ओव्या गाऊ भरतारा तू ये रे बा विठ्ठला, ओव्या गाऊ भरतारा तू ये रे बा. बस, संध्याकाळ होईल आणि पीठ बी संपला आता. कशासाठी सांगितलं लक्षात घ्या, कार्यक्रम म्हणून कार्यक्रमाकडे बघायचं नाही मंडळी. ज्ञानाचा झरा आहे तो आपल्यामध्ये शिरला पाहिजे. काय सासू आणि सासरा धीर तो तिसरा. आता कुठं असतो त्याचा काय तपास, कारण आता एकत्र कुटुंब पद्धती आहे. अरे वा, जोरदार टाळी वाजवा. ज्यांना हात वर करा, एकत्र कुटुंब पद्धती हात वर करा, सगळ्यांनी करा, नसली तरी करा. क्या बात है, क्या बात है.
GOOD MORNING 24 TAAS.
Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करायलाही विसरू नका.
GOOD MORNING 24 TAAS.